सुप्रीम कोर्टाच्या वतीने नुकताच 1 ऑगस्ट रोजी एससी एसटी अनुसूचित जाती जमातींमध्ये आरक्षण वर्गीकरणात करण्यात यावे असा निर्णय झाला होता. या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरोधात वंचित बहुजन आघाडीने भारत बंद आंदोलन केले होते. यावेळी Solapur शहराच्या वतीने देखील भारत बंद आंदोलनाला प्रतिसाद देत Solapur बंद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सोलापुरातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे Solapur शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, महासचिव विनोद इंगळे, विक्रांत गायकवाड, विजय आनंद उघडे, प्रफुल्ल दुपारगुडे, विजय उघडे, रोहित लालसरे, विजय गायकवाड, विशाल पाटसकर, भारती पाटसकर, श्रीकांत कांबळे, जालिंदर चंदनशिवे, डॉक्टर जाकीर शेख, सुरेश साबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज 21 ऑगस्ट, आज सर्व युनिटच्या माध्यमातून भारत बंदचं आव्हान या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर साहेब यांनी या ठिकाणी भारत बंदची हाक दिलेली आहे. त्यांच्या आदेशानुसार आज Solapur शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी शहर कार्यकारिणी जिल्हा कमिटीच्या वतीने या ठिकाणी भारत बंद करण्यासाठी, त्याचप्रमाणे Solapur बंदसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी जे सर्वोच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे की एससी एसटी या समूहामध्ये, या जातीमध्ये वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्याचप्रमाणे ते क्रिमिनल देखील आलं पाहिजे, याच्या निषेधार्थ जस्टिस गवई व त्यांच्या सर्व कमिटीचं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. आणि एससी एसटी आरक्षण हे नाही कुणाच्या हक्काचं आहे, ते आमच्या बापाचं, या म्हणीप्रमाणे आम्ही एससी एसटीतील सर्व जाती समूहातील वंचित बहुजन आघाडीतील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आणि या ठिकाणी मी एक नमूद करतो आपल्या सर्वांना की जेव्हा आरक्षणचा विषय सध्याला Maharashtra त पेटत आहेत, त्याचं कारण असं आहे की मेन मुद्दा असा आहे की हे एससी एसटीच्या विरोधात हे कारण आहे. कारण ओबीसीचं आरक्षण व मराठ्याचं आरक्षण हे एक नाममात्र निशाण आहे, पण त्याचा पॉईंट हा एससी एसटीच्या लोकांपर्यंत जाणार आहे, याच्या सर्व एसटीच्या लोकांना अवगत सापडलेला आहे. त्यामुळे या येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व सरकारला व न्यायाधीशांना जे काही ज्याने या ठिकाणी आमच्या विरोधात निकाल दिलेला आहे तो या ठिकाणी आम्ही थांबवण्यासाठी भारतभर, त्याचप्रमाणे Solapur देखील या ठिकाणी आंदोलन करू व Solapur मध्ये जोपर्यंत हा निकाल वापस घेणार नाही तोपर्यंत Solapur आम्ही आमच्या न्यायाप्रमाणे, आम्ही हक्काप्रमाणे काम करू.